आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. संवाद मेळाव्याचं आयोजन. टिंगरेनगर येथील आशीर्वाद मंगल कार्यालयात डॉक्टर स्नेहल सुधीर वाघमोडे आणि सुधीर सुभाष वाघमोडे यांनी संवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यात माजी आमदार जगदीश मुळीक, माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, राजेंद्र खांदवे पाटील, विनोद पवार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिवव्याख्याते गणेश शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी मराठी युवकांनी उद्योग क्षेत्रात येण्याचं आवाहन केलं. नोकरी करण्यापेक्षा उद्योग व्यवसायात आल्यास पुढील सात पिढ्यांचं कल्याण होईल असं त्यांनी सांगितलं. शिंदे यांनी उपस्थितांबरोबर मनमोकळेपणाने संवाद साधत हास्य फुलवलं. डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी येरवडा येथील कारागृह, मनोरुग्णालय आदींचा उल्लेख करत आम्ही इथे येणाऱ्यांना सुधरवतो असं सांगितलं. कार्यक्रमात सुधीर वाघमोडे यांनी आपल्या उद्योजकीय वाटचालीबद्दल सांगितलं. यामध्ये नोकरी करता करता मोबाईल कॉर्नर या बँड उद्योगाचं रूपांतर कष्टातून केल्याचं त्यांनी सांगितलं. आता उद्योगात स्थिरस्थावर झाल्यानंतर समाजकार्यातून राजकारणात येत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे स्वतः उद्योजक आणि पत्नी वैद्यकीय क्षेत्रात असल्यामुळे चांगल्या प्रकारे समाजसेवा करू शकतो अशी ग्वाही त्यांनी उपस्थितांना दिली. कार्यक्रमात चविष्ट आणि आरोग्यदायी शाळेचा डबा यामध्ये सहज सोप्या पाककृती पुस्तकाचं वाटप करण्यात आलं. त्यामुळे मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी सोप्या सुलभ पौष्टिक खाद्यपदार्थ बनवण्याच्या पाककला मिळाल्याचं महिलांनी सांगितलं. Action Maharashtra News, Pune.
ज्येष्ठांचे प्रॉब्लेम इतके आहेत ना, आम्ही कुणापाशी ॲड्रेस करायचे? ज्येष्ठ संघ आहे पण लेडीज लोकांसाठी कुठलं नाही आहे. म्हणजे ज्येष्ठांसाठी कुठंतरी संघ केलेला असतो, तिथं लोक जाऊन बोलू शकतात, पण आमच्यासाठी काय आहे? आमच्या अडचणी समजून घेण्यासाठी कोण नाही आहे. मुली असतात त्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी कोण नाही आहे. तू नक्की नगरसेवक झाला तर मी येऊन त्यांनी मला सांगितलं तुला पर्सनली मी ना लिहून देत जाईल की काय काय प्रॉब्लेम्स आहेत आणि हे प्रॉब्लेम्स तू सॉल्व्ह करायचे, कारण की तू समजू शकतो. हेच सांगेल. आणि तुम्ही लोकांनी एवढा विश्वास दिला, तुम्ही एवढ्या लोकांनी आमच्यावरती प्रेम दाखवून ह्या कार्यक्रमासाठी आले. आणि आजचे कार्यक्रमाचे जे वक्ते गणेश शिंदे सर आहेत, ते एक छान वक्ते आहेत. सरांकडनं खरंच मला पण मार्गदर्शन मिळेल. आणि मी सर, मला माहिती नाही मी आता नीट बोलू शकलो असेल नसेल, पण नक्कीच पुढच्या वेळी तुमचं व्याख्यान आणि तुमच्या गोष्टी ऐकून अजून लोकांना कशा प्रकारे मला सांगता येईल किंवा माझं मनोगत व्यक्त करता येईल याचा मी प्रयत्न करत राहील. तुम्ही आलेल्या सगळ्या मान्यवरांचं खूप खूप स्वागत. मी आता पुढच्या कार्यक्रमाची सांगता सांगता सरांनी घ्यावी. खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय गणेश.
परमेश्वराचा जो सीसीटीव्ही आहे त्या सीसीटीव्ही मध्ये सगळं रेकॉर्डिंग चालू आहे की आपण आपल्या जीवनामध्ये काय करतोय आणि त्याचा हिशोब काय द्यावाच लागणार आहे, कंपल्सरी द्यावा लागणार आहे. तर आपल्याला परमेश्वरांनी जन्म दिल्याच्या नंतर आपण मृत्यू तर सगळ्यांना येणार आहे, पण जन्मापासनं मृत्यूपर्यंत चांगलंच काम केलं पाहिजे. हे आपल्याला जसं गणेशजींनी सांगितलं तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले, संतांनी सांगितलंय, प्रत्येक धर्मामध्ये ते सांगितलंय. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपण चांगलंच काम केलं पाहिजे. ते समाजासाठी असेल, देशासाठी असेल किंवा प्राण्यांसाठी असेल, आपण चांगलं काम केलं पाहिजे. खरं तर गणेशजींचं व्याख्यान ऐकायला अजून आवड, पण आता काय ह्यांची कार्यक्रमाची वेळ असेल आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे सांगितल्याच्या पेक्षा जास्त अपडेट आहे दोघे पण. म्हणजे ते एकटे नाही आले कार्यक्रमाला, दोन फोटो लावलेत बघा, एक तिकडे एक फोटो, इकडे एक फोटो. काय सुधीरजी, अमितजी बरोबर? आणि त्यांच्यासोबत सगळे आता नेते मंडळी आहेत आमचे, राज आंबे पण त्यांच्या बोलवण्यावरून आलेत, अनेक नेते आलेत. सुधीरजी व्यवसायामध्ये काम करतात, ते चाळीस दुकान आहेत मला वाटतंय. हे काही चिंता करण्याची, आपलं पण जे खुलं आहे, जे आहे ते आहे, खुलं आहे, लपवलेलं काहीच नाहीये. आहे तर चांगलंच आहे ना. अजून चाळीसशे ऐंशी व्हावं, ऐंशीचे आठशे व्हावेत, भारतामध्ये तुमचं माझ्या व्यवसायामध्ये नाव व्हावं, त्याच्यात चुकीचं काय? आपण चोरीन लबाड्या करून थोडं कमवतोय, जे काही खुलं आपले ऑन रेकॉर्ड आहे, त्या बिंदास राहत जा, बिंदास सांगायचं चाळीस दुकान आहेत, तुम्ही पण माझ्यासारखे चाळीस नाही ऐंशी नाही आठशे दुकानं करा. काय काका? आणि हे ते लाय लक्स वगैरे त्याच्या पुढचं मॉडेल हे काय आपल्याला कळणार नाही कधी अपडेट होतील अजून. काय तुम्ही काय असताय हो? मी ते म्हणजे व्यवहार राजकारणामध्ये असं बोलतोय. आमचे विनोद जे लागले हसायला, त्यांच्या हसूमागे काय मला समजतंय. हे अण्णा पण असतील आतनं, पण ते मास्क लावलंय अण्णांनी. डॉक्टर भेंडेंना आम्ही अण्णा बोलतो, घरचं नाव आहे जुनं आमचं. तर एकूण एक चांगला कार्यक्रम आज सुधीरजी यांनी आमच्या ताईंनी आयोजित केला. लोकांना व्याख्यानाद्वारे चांगले विचार मिळतात. खरं तर आपल्या भागामध्ये काही लोक बोलतात की व्याख्यान प्रवचन असेल तर लोक जमत नाहीत, पण हे सगळे लोक व्याख्यानासाठी जमलेत, चांगल्या कार्यक्रमासाठी जमलेत. लोक उगाच आपल्या भागाला बदनाम करतात. मग आम्ही काय तिकडं राजू पाटील बोलले, आपल्या भागात पण होतात ना कार्यक्रम, मग तुम्ही देखील तुमचं अभिनंदन केलं पाहिजे पहिल्यांदा की तुम्ही किती वेळ तास दिलं का व्याख्यान? सव्वा तास. आज जरा लवकर उरकलं महाराजांनी, नाहीतर दोन तास तीन तास त्यांचं चालू असतं व्याख्यान.
हो, आता आपल्या इकडे एकदा आयोजित.
व्हावी हीच परमेश्वराकडे प्रार्थना करतो. सुधीरजी, तुम्ही तर खूप मोठे व्यावसायिक होता, परंतु तुम्ही आता व्यवसायाकडून समाजकारणाकडे वळालात आणि समाजकारणातून आता राजकारणाकडे वळालाय. आमच्या शिंदे साहेबांनी मगाशी सांगितलं की राजकारणामध्ये चांगल्या लोकांनी आलं पाहिजे. साहेब, मला भीती वाटते, तुमच्या वाक्याचा मी आदर करतो, परंतु राजकारणात चांगल्या माणसांना येणं आता अवघड झालंय. पुण्याचा एक माजी नगरसेवक वारला, त्यावेळी त्याच्या एका डोळ्यामध्ये एका चष्म्याला एक दोरा बांधला होता आणि दुसऱ्या बाजूला चष्म्याची कांडी होती. पुण्याचा एक नगरसेवक वारला, त्यावेळी त्यांच्या कुटुंबाकडे शेवटचा विधी करायला पैसे नव्हते. पुण्याचे महापौर मोहनसिंग राजपालांनी त्यावेळी एक निर्णय घेतला, धेंडे साहेब तुम्ही आहेत, की एखादा नगरसेवक जर वारला तर त्याचा अंत्यविधी महानगरपालिकेने करावा. शिंदे साहेब, राजकारणामध्ये कशी चांगली लोक येतील? मी सुद्धा सामान्य शेतकरी कुटुंबातला आहे. आमच्या पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाचं मला माहिती नाही, यांच्या पक्षाचं पण मला माहिती नाही, परंतु आमच्या पक्षामध्ये एखादी उमेदवारी मागताना पहिला प्रश्न विचारला जातो, तुम्ही खर्च किती करणार? कशी चांगली लोक येतील साहेब? असू द्या, तो काय चर्चेचा विषय नाही, परंतु राजकारण मात्र आता वेगळ्या दिशेला जाते. सामान्य कुटुंबातली माणसं फक्त व्यवसायामध्ये मोठी होऊ शकतात. तुम्ही एक मुद्दा चांगला मांडला की जो मगाशी भाऊंच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मांडला गेला की प्रशासनाने आणि शासनाने इकडे तिकडे पैसे खर्च करण्यापेक्षा शिक्षणावर आणि आरोग्य सेवेवर खर्च करा. सामान्य कुटुंबातली माणसं जर मोठी झाली तर ती फक्त व्यवसायामध्ये होऊ शकतात, शिक्षणामध्ये होऊ शकतात. मी शेती करत होतो, माझ्या घराची कौलं सुद्धा मला बदलता आली नाही, परंतु ज्या दिवशी मी व्यवसाय केला त्या दिवशी मी सक्षमपणे उभा राहिलो. आणि म्हणून अलीकडच्या कालखंडामध्ये तुम्ही सांगितलं की लोकांचा कल नोकरीकडे वाढलाय.
स्वतःच्या कर्माला घाबरावं, कारण कर्म कधी ना कधी वसुलीला येतं आणि एकदा का कर्म वसुलीला आलं तिथं कुणाचाच वशिला चालत नाही. या सीसीटीव्हीत आपण येऊ की नाही मला माहित नाही, पण वरच्या सीसीटीव्हीतून कुणालाही सुट्टी नाही. सगळं इथंच फेडायचंय. मनापासून काम करा. कितीतरी लोक आले आणि सगळ्यांना एक ना एक दिवस जावं लागलं. मी जर तुम्हाला म्हटलं पटकन मागच्या दहा पंधरा पंतप्रधानांची नावं सांगा, सांगता सुद्धा येणार नाही. पटकन म्हटलं आत्ता इथून मागच्या पाच सीएमची आठवावं लागेल रोज राजकारणात असून सुद्धा. खुर्ची येते जाते, आपण कुणीच मालक नाही आहोत. या माईकवर आत्ता मी बोलतोय, आता नंतर साहेब बोलतील, परवा आणखी दुसरं कोण तर बोलत. ज्या खुर्च्यांवर तुम्ही बसलाय या खुर्च्यांवर कितीतरी जण बसून गेलेत. आपण मालक नाही, आपण विश्वस्त आहोत. सांभाळायचं, समाजानं दिलेल्या संधीचं सोनं करायचं आणि लोकांच्या स्मरणात राहू असं काम करून जायचं. लोकांच्या स्मरण, आणि आता तसेही दिवस नाही का साहेब, लोक स्मरणात ठेवतील.
तुकोबा जायला निघाले आणि कुणीतरी विचारलं, तुकोबाराय काय मिळालं तुम्हाला तुमच्या आयुष्यात? एवढे अभंग लिहिले, ग्रंथ लिहिले, प्रबोधन केलं. तुकाराम महाराज म्हटले, कौतुक वाटे झाली या वेचाची. जगाला कौतुक वाटेल का नाही मी सांगू शकत नाही, पण आपल्या आपल्या जगण्याचं आपल्याला कौतुक वाटावं इतकं सुंदर काम तुम्ही तुमच्या आयुष्यात उभं कराल अशी आशा बाळगतो. तुम्हा दोघांनाही मनापासून शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी स्टार्टर वगैरे फिरत असतानाही इकडं पाहिलं, त्यासाठी तुमचे विशेष आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सक्रिय आणि उत्कृष्ट असं राजकारणाचं उदाहरण डॉक्टरांच्या मार्फत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. वाघमोडे परिवाराचा आणि माझा गेल्या अनेक वर्षांपासूनचा स्नेहसंबंध आहे. मी आत्ता सुधीरला सांगत होतो की तुमच्या पहिल्या सेक दुसऱ्या त्यांनी ते करेक्ट केलं की दुसऱ्या ब्रँचच्या उद्घाटनाच्या निमित्तानं महालक्ष्मी विहार या ठिकाणी ज्यावेळेस त्यांची दुसरी ब्रँच ओपन झाली त्याचाही उद्घाटनाचा साक्षीदार होण्याचा मला योग मिळाला होता. खऱ्या अर्थानं मी एकच सांगेल की तुमच्यासारख्या अनेक तरुणांनी या क्षेत्रामध्ये येणं गरजेचं आहे. आपण दिवसेंदिवस राजकारणाची झालेली दयनीय अवस्था पाहतोय. कोण कोणा आज कोण कुठे आहे आणि उद्या कोण कुठं जाईल याचीच गॅरंटी नाही. मी अनेकांना सांगत असतो की कोरोनानंतर राजकारणाची आणि माणसाच्या आयुष्याची गॅरंटीच राहिलेली नाही. मी जास्त न बोलता वाघमोडे परिवाराच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत करतो व सुधीर असेल, त्यांच्या पत्नी असतील आणि वाघमोडे कुटुंबे असेल, त्यांच्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण करण्याकरता सर्व जण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असा विश्वास व्यक्त करतो. परत एकदा आपण या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल मी माझ्या विनोद पवार मित्र परिवारातर्फे तसेच कुटुंबियांतर्फे तुम्हाला तुमच्या पुढील राजकीय सामाजिक वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.
सांगणार आपण आज कुणाच्या कार्यक्रमाला आलेले आणि काय सांगणार?
करू का चालू? तुम्ही सांगा मला बघ. आज आम्ही सर्वजण संवाद मेळावा हा सुधीर भाऊ वाघमोडे आणि स्नेहल वहिनी वाघमोडे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी आलो होतो. त्यांनी गणेशजी शिंदे या सुप्रसिद्ध व्याख्यानकारांचं खूप छान व्याख्यान ठेवलं होतं. खरं तर हे व्याख्यान तरुणांसाठी अतिशय उपयुक्त होतं. तरुणांना एक चांगली उमेद मिळावी म्हणून त्यांनी हे इतकं सुंदर व्याख्यान आयोजन केलं होतं. आम्हाला हे व्याख्यान ऐकून खूप छान वाटलं आणि सुधीर भाऊ आणि स्नेहल वहिनींचे खूप आभार की असा कार्यक्रम त्यांनी परत ठेवावा, आम्ही नक्की येऊ. Thank you.
त्यात आम्हाला स्वतःला बरं वाटलं आणि मनाला बी आम्हाला चांगलं वाटलं. त्यांनी आमच्याकरता खूप खूप काही केलेले आहे, म्हणून आम्ही कार्यक्रमाला इथं आलो, उपस्थित हजर झालो. आणि त्यांच्याबद्दल आमचं असं काही हे नाही आहे, ते लोक लई चांगले, म्हणून आम्ही त्यामधनं इथं आलो कार्यक्रमाला. तर आमच्या मनाला खूप अभिमान वाटला त्यांचा, म्हणून आम्ही आलो.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.